HCC हायस्कूलच्या प्रिन्सिपलवर शिक्षणाधिकारी काही कारवाई करणार आहे की नाही? माझ्या मुलींना अधिकचा मानसिक त्रास झाल्यास त्याला प्रशासनच जबाबदार राहील, असा इशारा पालक रमेश कोळी यांनी दिला.
शाळेची फी न भरल्यानं HCC हायस्कूलकडून, विशेषतः हायस्कूलच्या प्रिन्सिपलकडून विद्यार्थिनींना मिळालेल्या अपमानास्पद वागणुकीप्रकरणी शिक्षण खातं अद्यापही शांत असल्यानं आणि या प्रकरणात कोणतंही ठोस पाऊल उचललं जात नसल्यानं व्यथित झालेल्या पालक रमेश कोळी यांनी शुक्रवारी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांची भेट घेतली आणि या संदर्भात निवेदन देऊन आपल्या मुलींना न्याय मिळावा अशी मागणी केली. दरम्यान या संदर्भात ते आता महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांचीही भेट घेणार आहेत. आपल्या मुलींना शिक्षण खातं न्याय देणार की नाही असा खडा सवाल करत आपल्या मुलींची मानसिकता ही दिवसेंदिवस ढासळत चालली असून काही कमी जास्त झाल्यास यास प्रशासनच सर्वस्वी जबाबदार राहील असा इशारा देखील पालक रमेश कोळी यांनी दिला असून लवकरात लवकर न्याय मिळावा, अन्यथा आपल्याला यापुढील काळात अधिक मोठं पाऊल उचलावं लागेल असा इशारा देखील त्यांनी दिला आहे.
हिंदुस्थान शाळेतील माझ्या मुलींबरोबर घडलेला प्रकार 7/2/2024 व 13/2/2024 रोजी प्रिन्सिपल मॅडमनी माझ्या मुलींबरोबर केलेला प्रकार व 7 तारखेला माझ्याबरोबर हुज्जत घातलेला प्रकाराचे शिक्षणाधिकारी चौकशी करणार आहेत की नाही किंवा CCTV बघून कोण दोषी आहे हे ठरवणार आहेत की नाही हे शिक्षणाधिकाऱ्यांना माझा सवाल आहे. तो शिक्षणाधिकारी दिरंगाई करतात म्हणून मी काल पालकमंत्र्यांचा 23 रोजी सोलापूर दौरा होता, तशी तक्रारी अर्ज मी पालकमंत्र्यांना दिलेला आहे. पालकमंत्र्यांनी तो वाचून डिसिजन घ्यावा. तर नंतर मी अजून आदित्य तटकरे यांना पत्र देणार आहे. माझ्या मुलांना या प्रिन्सिपल मॅडम वारंवार त्रास देत आहेत, मानसिक छळ करत आहेत. केबिनमध्ये बोलून फी भरलेले असताना सुद्धा केबिनमध्ये बोलून दमदाटी करत आहेत. ते घाबरून माझे मुलं शाळेला जायला नको म्हणत आहेत. मी दोनदा गेटवर नेलो शाळेच्या, तरी तिथनं रडून परत येत आहेत. शिक्षणाधिकाऱ्यांनी मला सांगावं की मी काय करावं.